आज आपण आलो घाटकोपर वेस्टला. पाहूया या ठिकाणी काय काय पाहायला मिळतं. काही शॉप आहेत या ठिकाणी बरेच, आपण कव्हर करायचा प्रयत्न करूया.
चांगले मखर मिळाले.
हे काय घेऊन चालले, काय येत आहे एवढं सगळं घेऊन? अरे दादा थांबा थांबा थांबा, अरे एवढं सगळं घेऊन काय घेऊन चाललाय ते सगळं?
हे फोल्डेबल मखर आहेत, हे आम्ही गावी घेऊन चाललोय.
ओके, गावी घेऊन चाललात काय?
होय.
पण एवढ्या लवकर?
हा, कारण गेल्या वर्षी आम्ही आलो होतो तर आमचा स्टॉक नव्हता, म्हणून यावेळी आम्ही लवकर आलोय.
ओके ओके. अरे वा, पण हे घेतलात कुठून तुम्ही?
हे शिवमुद्रा,
अरे इथून घेतलात काय? ठीक आहे ठीक आहे.
हा, हे हे बांबूचे फोल्डेबल मखर आहेत.
पण हाय काय एक्झॅक्टली, कसल्यापासून बनवलेत मग? ओके ओके ठीक आहे, जाऊन मी पण बघतो.
प्लीज.
चला तर पाहूया आपण बांबूचे मखर, दादांना विचारूया. अरे वैभव दादा, याही वर्षी आपल्याकडे आले बांबूचे मखर.
नमस्कार नमस्कार रोहनदादा.
नमस्कार नमस्कार.
गेल्या वर्षी तुमच्या कृपेने गणेश भक्तांनी एवढा प्रतिसाद दिला, एवढा प्रतिसाद दिला ना, जबरदस्त. म्हणजे मागच्या वर्षीचा अनुभव खूप खतरनाक होता, म्हणून या वर्षी आम्ही अजून आमची रेंज वाढवली. अजून त्याच्यामध्ये बरेच बरेच सारे प्रकार आपल्याकडे आलेले आहेत. हे बघा, आपल्याकडे पंधरा पंधराशे पन्नास पासून सुरुवात केलेली आहे आपण.
अरे वा. ओके okay
छोटे छोटे मखर आहेत आपले, सर्व बांबू पासून आणि टोपली पासून बनवलेले आहेत.
ओके ओके
ही राजगादी आहे, ही पण छोटी राजगादी आहे, ही राजगादी आहे. गणेश विराज विराजमान आहेत. मागच्या वर्षी आपण बनवलेले ना रील्स, त्यातला हा बघा आपला रील स्टार, मागच्या वर्षीचा रील स्टार पण इथे उभा आहे.
okay. अरे वा, अरे वा,
हे एक आपण नवीन याच्यामध्ये बनवलेलं आहे.
अरे वा. आणि या साईडला मी एक नवीन पाहतो, या टायमाला रथ मोठा आलाय.
तेजस रथ आहे, याच्यामध्ये आपण प्लायचा पण वापर केला, म्हणजे मजबूतीसाठी अजून मजबूती वाढावी त्याच्यासाठी आपण हे प्लायचा वापर केलेला आहे.
अरे वा, अरे वा, खूप सुंदर.
इकडे आमचे स्वामी विराजमान आहेत. इथे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण मेघडंबरी बनवली आहे.
हो हो, जबरदस्त.
इथून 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 जर काढला तर तो त्याचा पूर्ण लुक होईल. हे बघा रोहन दादा, याच्यामध्ये आपण वेल्वेटचा पण वापर केलेला आहे, वेल्वेटचा कपडा वापरलेला आहे, त्याच्यामध्ये एकदम मजबूत काम केलेलं आहे. हे बघा, हा पण किती सुंदर पीस आहे. हे सगळे नवीन नवीन पॅटर्न आपण वाढवलेले आहे यावर्षी.
हो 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 हो, खूपच सुंदर.
मागच्या वर्षीपेक्षा तरी कितीतरी जास्त आपण काम केलेलं आहे.
हो, व्हरायटी तर खूप सारे आले तुमच्याकडे.
मागच्या वर्षी लोकांनी एवढा प्रतिसाद दिला ना की काय सांगू तुम्हाला. या या वर्षी आम्ही त्याच्या दुप्पट तिप्पट काम वाढवून आपण काम केलेलं आहे.
अरे वैभव दादा, गेल्या वेळा तुम्ही दाखवलं ना तो दोन मिनिटात तयार होतो.
हा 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 काय आपला रील स्टार इकडेच उभा आहे
हा हा, याच्यामध्ये आता नवीन कुठला आलाय काय?
आहे ना, दाखवू थांबा. ए विनायक, तो काढ रे आपला. हा बघा, हा आपला आहे. याला मागून पुढे करायचं आहे, याला इथे दोन बाजूनी हे पार्ट दिलेले आहेत आपण दोन सेपरेट, असे उभे करायचे. इथे तारेने बांधून टाकायचं, एक इथे बांधून टाकायचं, एक इथे खाली बांधायचं. हा दुसरा पार्ट इथे आहे, इथे याला बांधायचं, ठीक आहे. आणि आपण कमान दिलेली आहे त्यांनी. इथे खाचा दिलेला आहे, या खाच्यामध्ये फक्त प्रेस करून टाकायचं आहे त्याला. झाला मखर तयार झाला आपला. तसंच आपल्याकडे छोट्या याच्यामध्ये पण आहे मखर. हा बघा, हा इथे एक ठेवलेला आहे, त्याला असं ठेवायचं आहे. हे दोन पार्ट मागून पुढे घ्यायचे आहेत. इथे दोन ठिकाणी तारेने बांधायचं आहे आणि इथे गादी ठेवायची. याच्या खाली चार पाय येतात, ते त्याच्यामध्ये लावायचे. आणि अशा प्रकारचे छोटे मोठे इको फ्रेंडली बांबूच्या चटईपासून बनवलेले जर मखर तुम्हाला हवे असतील तर या आपल्या शिवमुद्रा आर्टमध्ये.